lok sabha निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live Marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत म्हाडा पुणेचे अध्यक्ष आणि शाहू उद्योग समूहाचे सर्वेसर्वा समरजित घाटगे साहेब. त्यांचं लाईव्ह मराठीतर्फे हार्दिक स्वागत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत लोकसभेची निवडणूक आणि त्या अनुषंगानं सुरू असलेला प्रचार. शिवसेना गेल्या काही साडेचार चार वर्षाच्या कालावधीत शिवसेना भाजपमध्ये खूप कुरघोड्या झाल्या आणि याचा दाखला आपण सामनातनं घेतलेला आहे प्रत्येक वेळेला. ह्यांनी काहीतरी बोलायचं, त्यांनी काहीतरी बोलायचं, पण ह्या खरोखरच या कुरघोड्या या निवडणुकीत संपल्या आहेत का? खरोखरच अभद्य युती झाली आहे का?
नाही, कसं आहे, एक पंचवीस वर्षाची ही युती आहे आणि कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होत राहतात. ही युती उद्धव ठाकरे साहेब, अमित शाह साहेब, मुख्यमंत्री चंद्रकांत दादा ह्या सगळ्यांनी ठरवून ही युती केलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला तर वाटत नाही. आणि ते काय कुडबुड्या म्हणजे ते काय घरामध्ये जे नोकझोक असते ते थोडीशी नोकझोक होती. आता काय सगळं सुखात चालू आहे, त्याला काय मला अडचण वाटत नाही.
कागल म्हणजे राजकारणाचं स्वायत्त विद्यापीठ मानलं जातं आणि कागलचं वैशिष्ट्य असं आहे की गट तट पक्षापेक्षाही गट तटाला खूप महत्त्व दिलं जातं.
हम्म. हम्म.
या निवडणुकीच्या निमित्तानं सगळे गटतट एकत्र आलेले आहेत, तर खरोखरच आले आहेत का सगळे गटतट?
हम्म. हो हो प्रामाणिकपणे तिन्ही गट एकत्र आलेले आहेत. कारण माझं मत आहे की युती धर्म हे आपण पाळायचं आहे. आणि जेव्हा ही युती झाली, सर्व शुभे पहिला शुभेच्छाचा कॉल मी संजय दादांना केला. त्यांचा आदल्या दिवशी मला फोन आला होता आणि आम्ही म्हटलं चला आता, तेव्हा माहीतच होतं की तेच उमेदवार आहेत. तर पहिल्या शुभेच्छाचा कॉल म्हटलं युती झाली, त्यानिमित्ताने स्वर्गीय मंडलिक साहेबांनी राजेसाहेबांचे दोन्ही वारस एकत्र काम करू शकतात. त्यानंतर पहिला शुभेच्छाचा कॉल मी त्यांना केला पण होता आणि त्याप्रमाणे तिन्ही गट आता एकत्र चांगल्याप्रमाणे काम करतात.
कागलमधनं महायुतीच्या उमेदवाराला किती मताधिक्य मिळेल असं तुम्हाला वाटतं?
मागच्या वेळी मला वाटतं नऊ हजार पाचशे हे लीड कागल तालुक्यामध्ये होती. मला वाटतं निश्चित ह्याच्यापेक्षा कमीत कमी दुप्पट तिप्पट ही ली दुप्पट ती लीड आपण मिळाला पाहिजे. पण माझं मत आहे ह्याच्या अधिक तेवीस तारखेनंतर क्लॅरिटी येईल आपल्याला, पण लीड चांगली पडेल आपल्याला कागलमधून.
कागलमध्ये यावेळी प्रथम तुम्ही सगळे तिन्ही गट एकत्र आलात, त्यामुळं आमदार हसन मुश्रीफ एकाकी पडलेत. काय परिणाम होईल असं वाटतं?
माझं मत आहे हे नैसर्गिकरित्याने हे माझं मत आहे मंडलिक साहेब राजेसाहेबांचं सगळं हे युत्या झालेल्या आहेत आणि ते काळाची गरज होती. आणि माझं मत आहे की ते भविष्य काळाची जी पायाभरणी आहे त्या हेतूनीच हे सुरुवातीतून होते आणि ते पुढे विधानसभेला पण चालू राहील.
ही निवडणूक म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी आहे का?
मा वैयक्तिक माझ्याबद्दल बोलीन, मला वाटत नाही की खासदारकीचं निमित्त मी विधानसभेसाठी करायची मला आवश्यकता आहे, कारण दोन अडीच वर्षापासून मी काम करतोय, मतदारसंघामध्ये आहे. सो त्याचा काय मला लोकसभेचा वापर विधानसभेसाठी करायची आवश्यकता मला वाटत नाही. आमची तयारी आहे, आपण लढणार आहोत. जय पराजय जो करायचा आहे पुढे जनता ठरू दे, पण मला वाटत नाही की ह्याचं निमित्त मी वापरतोय.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, नोटाबंदी असेल, बेरोजगारी असेल, जी एस टी असेल, अशा विविध पातळीवर भाजप सरकार किंबहुना मोदी सरकार अपयशी ठरलं असा आरोप काँग्रेसवाले करतायत. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यांच्या बाबतीत मोदी सरकार गंभीर आहे का?
आता कसं आहे, खोटं बोला पण रेटून बोला, याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी फार माहीर आहे. माझं आपल्या पत्रकारांना म्हणतं की आकड्यांवर आपण बोललं पाहिजे. शासकीय आकडे असतील किंवा थर्ड पार्टीचे आकडे असतील, ह्याच्यावर आपण बोललं पाहिजे. की आता नोटाबंदी झाली, त्याच्यामुळं ग्रामीण अर्थसहाय्यामध्ये किती अडचण निर्माण झाली. G S T G S T याचा गोष्ट केली जाते. खरं म्हटलं तर जी एस टी कायदा काँग्रेस सरकारनेच पहिल्यांदा आणला होता. सो I think हे त्यांना जरा आठवण करून द्यायला पाहिजे. आणि एक समजून घ्या की या देशामध्ये जेव्हा आपण सगळे टॅक्स युनिफॉर्म करून एका टॅक्स स्ट्रक्चरमध्ये आणतो, ह्याला इम्प्लिमेंट करायला काय काळ लागणार का नाही? जे वस्तू काय किमतीला आधी मिळायची आणि आत्ता काय किमतीला टॅक्स पडायला लागला आहे, जे मल्टिपल टॅक्सेस होते हे कमी होऊन एक टॅक्स झाला आहे, आणि ज्याच्यामुळं स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आपलं शेअर त्याच्यामध्ये घेते आणि त्याच्यावर सिम्प्लिफिकेशन करायचं एक माझं मत आहे. हां, त्याच्यामुळं ज्या लोकांचा ब्लॅक पैसाचा टर्नओव्हर जास्त होता त्यांना जी एस टी नकोच असेल, बरोबर? आणि म्हणून सगळ्यात जास्त राग राष्ट्रवादीतून येतोय.
मोदी लाट आहे असं वाटतंय आपल्याला?
हो, शंभर टक्के.
मग लोक भाजपला किंवा मोदीला यांना मतं का देतील?
हे बघा, माझं मत आहे की काही रिव्होल्युशनरी कन्सेप्ट्स जे मोदी सरकारने लागू केले आहेत, आता जसं उज्ज्वला गॅस योजना, मला वाटतं पाच ते साडेपाच कोट लोकांनी कनेक्शन्स घेतले. हे आता तो काळ गेला आहे की पुरुष सांगीच्या प्रमाणे महिला मतदान करते. महिलांना विरोधी गटातली पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण महिला असेल, पण तिच्या घरात गॅस पोचल्यानंतर ती मतदान नरेंद्र मोदी सरकारलाच करणार. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे जनधन योजना सुरू केली, ज्याच्यामध्ये देशामध्ये किती कोटी अकाउंट्स उघडले, याचा सगळ्यात जास्त विरोध काँग्रेस राष्ट्रवादीकडून झाला. कारण काय होत होतं की आता एक समजून घ्या की प्रत्येक लाभार्थीकडे जेव्हा खाता सुरू होतं तर जिल्हा परिषदपासून ज्या ज्या स्कीम्स आहेत त्याचं डायरेक्ट पैसे आज त्यांच्या खात्यावर जातात, बरोबर? हे मान्य करू आपण. हे आधी कसं जायचे,
ते काय रोख रक्कम त्यातले आणि सगळे जात नव्हते.
म्हणजे अक्रॉस the table, across the table, हां, म्हणजे अक्रॉस the table जाताना काँग्रेस राष्ट्रवादीचं एक वैयक्तिक जी एस टी पण असते बेकायदेशीर, तो लागू करायला त्यांना मिळत नाही, म्हणून ही सगळी तक्रार होते की डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जातात.
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा महायुती जिंकेल असा विश्वास वाटतो.
हो, शंभर टक्के.
भाजप म्हणजे एक जातीवादी पक्ष आहे, असं म्हटलं जातं. किंबहुना भाजपनं ज्यावेळेला बहुजन समाजाचे चेहरे ज्यावेळेला पक्षात घेतले त्यावेळेपर्यंत त्यावेळेलाच सत्तेपर्यंत पोचू शकला भाजप असंही म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता माझं मत आहे की जातीवादीचे आरोप हे जे केले जातात, वैयक्तिक मला कोला कागलमध्ये हे फार ऐकावं लागलं की शाहू महाराजांचे वारस जातीवादी पक्षात गेले आणि हे शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं, पण शाहू महाराजांचे वारस छत्रपती संभाजीराजे असेल का समरजित घाटगे असेल, ह्यांना न्याय भारतीय जनता पार्टीनेच दिला. त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो की चाळीस वर्षापासून प्रलंबित मराठा आरक्षणाचा विषय ज्याच्या फक्त घोषणा झाल्या हे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलं. याच्या पलीकडे जाऊन सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर जे विकत घ्यायचं होतं पस्तीस कोटी रुपयेसाठी, हे भारतीय जनता पार्टी आणि युती सरकारने घेतलं. त्यांचं इंदुमिला स्मारक हे ह्या सरकारनेच केलं. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की मुख्यमंत्री साहेब तिथंपर्यंत थांबले नाहीत. त्यांनी मराठा समाजाला सक्षम करण्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ याच्यामध्ये तरतूद करून त्यांना वैयक्तिक मुलांना स्वतःचं कर्ज मिळण्यासाठी माझं मत आहे की हजार कोटी तरतूद करून अण्णासाहेबांचेच नातू ज्यांनी हे बंद अवस्थेत असलेल्या महामंडळाला पुनर्जीवित करून आज मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला सक्षम करतो. आज काँग्रेस राष्ट्रवादीच्या कंट्रोलमध्ये असलेले सगळ्या जिल्हा बँका बघा, त्याच्यामध्ये एक रुपयेचं अण्णासाहेबचं कर्ज दिलं नाही आहे. म्हणजे तुमची इच्छाच नाही की मराठा समाज सक्षम व्हायला पाहिजे. की रमाई आवास योजनासारखी रिव्होल्युशनरी स्कीम जी आधी साठ हजार रुपये अनुदान मिळायचं ते आता एक लाख वीस हजार रुपये अनुदान मिळायला लागले. परत जनधनच्या मार्फत हे साठ हजार रुपये कधी त्यांच्या हातात जात नाही, आता खात्यावर जातात. आज kolhapur जिल्ह्यामध्ये मी आकडा काढला, नऊ हजारपेक्षा जास्त घरं रमाई आवास योजनेमार्फत झाले. म्हणजे मागासवर्गीय समाजाला स्वतःचं हक्काचं पक्कं घर पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा शासन लागू करतो तर ह्याच्यामध्ये जातीवादी काय झालं? ह्या सगळ्या योजना मागच्या पंधरा वर्षामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने केल्या नाही तर जातीवादी कोण? मागासवर्गीय समाज मुख्य प्रवाहात यायचं नाही, मराठा समाज आपल्या पायावर उभारलं नाही पाहिजे. आणि ह्याच्या पलीकडे माझा स्पष्टपणे आरोप आहे की मुख्यमंत्र्यांचं फक्त धर्म आणि जात बघून तुम्ही जेव्हा त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात, जातीवादी कोण?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम अजूनही सुरू झालेलं नाही. किंबहुना हे भाजप सरकार किंवा मोदी सरकार एक थापेबाज सरकार आहे असं म्हटलं, तुम्हाला पटतंय ते?
पुतळा बांधतो म्हणून तीन टर्म काँग्रेस राष्ट्रवादीने काढली आणि आज तो चबुतरा मोठा का पुतळा मोठा ह्याच्यावर जास्त चर्चा आहे. ह्याचा प्रक्रिया सुरू झालेली आहे. ह्याच्यामध्ये जे एन्व्हायरमेंटल विषय आहेत ते आता क्लिअर करून घेतलेले आहेत. स्वतः मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये लक्ष घालतायत. तुम्ही आता माहिती घ्या की नव्याण्णवपासून ते दोन हजार चौदापर्यंत शिवाजी महाराजांचा पुतळा बांधतो म्हणून ही किती वेळा घोषणा झाल्या, त्याचं भूमिपूजन पण झालं का, त्याचं कुठंतरी कागदावर ऑर्डर पण निघाली का? As a research, as a senior पत्रकार तुम्ही एवढं वर्ष काम केले, एक कागदावर ऑर्डर आली का? Yes or no?
No no.
No. Why was not that order? पण आम्ही जातीवादी ह्याचं नोटिफिकेशन झालं, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स झालं, त्याचं आता काम आपण सुरू करतोय. पंधरा वर्ष माझं मत आहे की यांनी भूलभुलैया करून कुठंही शिवाजी महाराजांबद्दल उल्लेख केला नाही. परत मुख्यमंत्र्यांना हा आरोप होतो because
त्यांना श्रेय द्यायचं.
नाही नाही because he is a Brahmin. माझं मत आहे तुम्ही मुख्यमंत्र्यावर टीका करायला लागलाय. पंधरा वर्षामध्ये तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर एक साधं ऑर्डर पास करू शकला नाही, ह्याच्याबद्दल काय?
कागलचे आता जे काय गटतटाचं राजकारण जे आहे ते विधानसभेच्या वेळेला असंच राहील की काय फरक पडेल?
युतीच्या बाबतीत म्हणतो की युती राहील नाही राहील, हा माझं मत आहे की वरती जे लोक बसली आहेत त्याच्यावरती निर्णय घेतील.
नाही, kolhapur जिल्ह्याचा विकास कृषीपासून पर्यटनापर्यंत, उद्योगापर्यंत फारसा झाला नाही, किंबहुना अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. भविष्यात या सगळ्या प्रश्नावर तुम्ही मोदी सरकार असो किंवा राज्य केंद्रातलं किंवा राज्यातल्या सरकारवर काय पाठपुरावा करणार आहात?
कागलमध्ये माझ्या बाबतीत होते आणि हे बऱ्यापैकी आज आपल्या सरकारचं होतंय. आपण काम करतोय ह्याच्यामुळे लोकांच्या अपेक्षा वाढल्यात. माझं मत आहे की ज्या गोष्टी तीस पस्तीस वर्षात झाल्या नाहीत, चाळीस वर्षात झाल्या नाहीत, हे लोकांच्या अपेक्षा की हे एका टर्ममध्ये व्हायला पाहिजेत, बरोबर? माझं मत आहे ह्या सरकारने ज्या ज्या गोष्टी कमिट केल्या त्याच्यावर काही गोष्टी झाल्या आहेत आणि काही गोष्टी प्रोसेसमध्ये आहेत. आता जसं माझं मत आहे की पहिली घोषणा होती की टोलमुक्ती होणार, बरोबर? माझं मत आहे की त्याच्यामध्ये मागच्या सरकारला किती वेळ दिला तो विषय झाला. पर्यटनच्या हिशोबाने जो विषय माझं मत आहे की त्याच्याबद्दलही माझं मत आहे की भविष्य काळामध्ये मोदी सरकार किंवा माझं मत आहे स्वतः वैयक्तिक देवेंद्र फडणवीस साहेब ह्याच्यात लक्ष घालून काम करणार आहेत. तर kolhapur मध्ये बरेच प्रलंबित विषय आहेत, पण ते सगळे एका टर्ममध्येच व्हायला पाहिजे. थोडा वेळ आणखीन एक टर्म ह्या सरकारला दिलं पाहिजे. kolhapur मधले बरेच प्रलंबित विषय त्यांनी सोडवलेले आहेत. सगळ्यात बोल्ड डिसिजन्स आज मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकारने घेतले. मिनिमम सेलिंग प्राइस एवढ्या वर्षामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे सगळ्यात जास्त कारखाने आहेत, त्यांनी मिनिमम सेलिंग प्राइस फक्त उल्लेख केला. मोदी सरकारने एकोणतीस रुपये मिनिमम सेलिंग प्राइस केला आणि परत एकतीस रुपये केला. मी ह्याचा धाडसी निर्णय का म्हणतो, कारण दोन रुपये इलेक्शनच्या आधी हा निर्णय घेणं, ज्याच्यामुळे एकतीस रुपये झाल्यामुळं बाजारामध्ये पस्तीस छत्तीस रुपयेला साखर जाईल, रिटेलवर फरक पडेल, कन्झ्युमरमध्ये नाराजगी येईल. ही सगळी नाराजगी त्यांनी सोसली फक्त शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये इथेनॉलला दर होता एकवीस रुपये. आज मोदी सरकारने जे आरोप केलं जातं की क्रोनी कॅपिटलिझम क्रोनी कॅपिटलिझम, जेव्हा त्यांनी इथेनॉलचा दर आज माझं मत आहे बेचाळीस त्रेचाळीस रुपयेपर्यंत ते चव्वेचाळीस रुपये डिपेंडिंग अपॉन तीन चार कॅटेगरीज आहेत, हा रेट जेव्हा घेऊन जातात, एक समजून घ्या ह्याचा डायरेक्ट इफेक्ट रेक्टिफाईड स्पिरिटला होतो आणि अल्कोहोल कंपनीजवर होतो. म्हणजे ह्याला पूर्णपणे अल्कोहोल कंपनीज आणि केमिकल कंपनीज आणि ऑइल कंपनींचा विरोध असेल, हा सगळा विरोध पत्करून त्यांनी शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा. नाही तर आधी आपण रेक्टिफाईड स्पिरिट पस्तीस रुपयांनी विकायचो, आज तेच आपण बा बेचाळीस ते त्रेचाळीस रुपयेमध्ये आपण इथेनॉल विकतोय. ह्या बाय प्रोडक्टचं उत्पादन एफ आर पीमध्येच ॲड होणार आहे. त्याच्यामुळं असे बोल्ड डिसिजन्स शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने घेतले, जे मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये फक्त घोषणा होऊनही डिसिजन झाले नाही.
आता पुढचे पाच प्रश्न हे रॅपिड असतील, याची उत्तरं अपेक्षित एका वाक्यात किंवा एका शब्दात अपेक्षित आहेत. देशात सरकार कोणाचं येईल, महाआघाडीचं येईल, महायुतीचं येईल?
नरेंद्र मोदी सरकार.
राज्यात युतीला किती जागा मिळतील आणि महाआघाडीला किती जागा मिळतील?
की मागच्या वेळी बेचाळीस जागा होत्या, तर बेचाळीस जागामध्ये मला वाटतं तेवढे जागा कमीत कमी रिटेन होईल अशी माझी खात्री आहे.
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा महायुतीला मिळतील?
हो,
असं की विधानसभेच्या नंतर आता हे महाआघाडीचं किंवा महायुतीचं जे राजकारण आहे, म्हणजे ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर तोंडावर जरी निर्णय झाले असले तरी ही परंपरा अशीच सुरू राहील का विधानसभेच्या वेळेला वेगळं चित्र राज्यात दिसेल?
जे वरती पक्षश्रेष्ठी लोक आहेत, जनतेची अपेक्षा आहे की ही महायुती पुढे राहिली पाहिजे. पुढचा निर्णय माझं मत आहे की पक्षश्रेष्ठीची लोक आहेत ते घेतील.
मनसेचे प्रमुख जे आहेत राज ठाकरे हे निवडणुकीच्या चित्रात नाहीत, पण व्यासपीठावर आहेत आणि व्यासपीठावरून ते भाजपवर प्रचंड टीका करतायत. त्यांच्या या सगळ्या भाषणाचा, प्रचाराचा या निवडणुकीवर काय परिणाम होईल असं वाटतं?
गर्दी त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये चांगलीच होते. आता ते मतात रूपांतर किती होईल हा प्रश्न वेगळा आहे. राज ठाकरे एक रिस्पेक्टेबल फिगर आहेत. आता काय बेसिसवर त्यांनी तो निर्णय घेतला तो त्यांचा आहे, पण वैयक्तिक जेव्हा तुमचे उमेदवार फील्डमध्ये नसतात त्याच्यामुळं लोक काय बेसिसवर हे मतदान करणार, माझं मत आहे की त्याच्यावर किती मतं पडतील आणि हे पडतील आणि in terms of oratory skills, पण स्वतः तुमचे उमेदवार नसताना किती मतं पडतील ह्याच्यावर शंका राहणारच आहे.
मोदी, गडकरी, राहुल गांधी या आणखी कोण पंतप्रधान होईल?
हे नरेंद्र मोदीच.
सर धन्यवाद, आपण लाईव्ह मराठीच्या कार्यालयात आला आणि निवडणुकीच्या अनुषंगानं खूप चांगली चर्चा केली, याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.